येत्या 2 तारखेला नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि 10 तारखेपासूनच अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 17 तारखेपर्यंत आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेवटचा दिवस अर्ज भरायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, <clears throat> आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महायुती म्हणून राज्यामध्ये आम्ही एकत्रितरित्या सरकारमध्ये आहोत आणि केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमितभाई असतील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्लभाई असतील, या सर्वांच्याच नेतृत्वाखाली देशामध्ये आणि राज्यामध्ये संयुक्तरित्या आम्ही काम करतोय. आणि जसं देशामध्ये राज्यामध्ये एकत्रितरित्या आम्ही काम करतोय, तसंच महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार आहोत. हेच औपचारिक घोषणा करण्याकरता आज ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली. महाडची असलेली ऐतिहासिक नगरपालिका खरं तर मागच्या वेळेस ज्यांनी निवडणुका लढवल्या ते उजव्या बाजूला स्नेहल दिदी आणि डाव्या बाजूला बिपिन दादा, ज्यांनी एकमेकाच्या समोर गेल्या वेळेस निवडणुका जरी लढवल्या असतील तरी कुठेही कटुता त्या ठिकाणी नव्हती. पण आज दोन्हीही चेहरे बाजूला माझ्या बसले आणि आज मला मध्ये बसायचा योग येतोय. मला वाटतं वीरेश्वर महाराजांची तो आशीर्वाद असेल किंवा आमच्या सर्वांच्या भाग्यामध्ये ते लिहिलेलं असेल, म्हणूनच आज एकत्रितरित्या आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. जसं महाडमध्ये आम्ही करतोय तसंच रायगड जिल्ह्यात अन्य ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचं करतोय. मात्र छत्रपतींच्या या भूमीमध्ये, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये मला वाटतं सर्वप्रथम महायुतीची घोषणा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची ही महाडपासूनच ती सुरुवात होते. याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मुख्य समन्वयक आदरणीय सतीश धारप साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आम्ही सर्व मंडळी असू आणि बिपिन दादा आणि इथले सर्व असलेले सगळ्या मंडळींच्या समन्वयातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सर्वांची परवानगी असेल तर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने साथ देण्याचं ठरवलं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करण्याकरता त्यांनी तशी अनुकूलता दाखवलेली आहे. त्या बाबतीतलं उरलेल्या ज्या 20 जागा आहेत, कारण गेल्या वेळेस निवडणुका लढवल्या तेव्हा 17 जागा होत्या, आता 3 जागा अधिकच्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे 20 जागांवर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चेअंती काही सूत्र ठरवलेलं आहे, ते बिपिनदादा आपण त्या ठिकाणी सांगावं. पण ढोबळमानाने साधारणपणाने 14 ते 15 जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढेल आणि 5 ते 6 जागांवर भारतीय जनता पक्ष लढणार आहे. नगरसेवकांच्या बाबतीतल्या घोषणा असतील ते भारतीय जनता पक्षाचे असतील ते भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. पण दोघांनाही पोषक असे समन्वयाने आम्ही ते उमेदवारीच्या बाबतीत देणार आहोत. आज हे नगराध्यक्ष बाबतीतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे हे आपल्याला सांगितलं आणि खाली कशा कशा पद्धतीने आम्ही लढू हे सुद्धा उद्यापर्यंत वरिष्ठांसोबत बोलून त्याचीसुद्धा यादी आपल्यापर्यंत आम्ही निश्चितच पोचू. उमेदवारांची यादीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही उद्यापर्यंत अधिकृतरित्या आपल्यापर्यंत पोचवली जाईल. नगराध्यक्षपदाचा सुद्धा जो कोण उमेदवार असेल तो सुद्धा माननीय खासदार तटकरे साहेब उद्या महाड दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळेस त्या बाबतीतली घोषणा ही तटकरे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी धारप साहेब असतील आणि अजून काही सहकारी एकत्र येऊन त्या बाबतीतली घोषणा उद्या करणार आहेत.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.